श्रीराम. भगवान आदिनाथांपासून प्रवर्तित झालेल्या प्राचीन नाथ संप्रदायात ज्ञानेश्वर महाराजांपासून dhyan, ज्ञान व भक्ती यांचा मनोहारी संगम झाला. तोच नाथ संप्रदाय स्वामी स्वरूपानंदांपासून पुढे स्वामी माधवनाथ ते स्वामी मकरंदनाथ यांच्यापर्यंत अखंडितपणे चालत आला आहे. या तिघाही सद्गुरूंनी नाथ संप्रदायाची साधना आणि ज्ञानदेव भक्तीची पराकाष्ठा गाठली. इतकेच नव्हे तर स्वामी स्वरूपानंद ते स्वामी मकरंदनाथ या नाथ परंपरेतील सत्पुरुषांच्या जीवनात व कार्यात अनेक साम्यस्थळे दिसून येतात. त्या समान सूत्रांचा मागोवा घेणारा कार्यक्रम प्रत्यक्ष स्वामी मकरंदनाथांच्या सहभागातून केंद्रातील साधक प्रकट करणार आहेत.